का रे, तुले माहित आहे का वावरात त्या बाबांना आंबे तोडाले माणूस सांगितलं म्हणून ते आंबे उतरवायचे आहेत झाडावरून, तिकडे जाऊन कोण नाही पाहिलं? त्या बाप कामाला गेला बाहेर, आ बाहेर गावी गेला त्या बाप, तर तुला समजत नाही का? आ मला वाटलं तू वावरातच गेला खरं, तू वावरात गेलाच नाही वाटते. अरे आंबे उतरून राहिले ना लोक, जा ना, माणूस सांगितलं आहे ना तिथं. कसं रे, एक जण घरचं पाहिजे ना, त्या बाप कुठं कुठं धावणार आहे? हा घरचं आहे पायन, दारचं आहे काय पायन, कमी जाऊ त्याच्या माणसामध्ये.
जातो ना बा, जातो ना. मला वाटलं तू जेवण करशील लवकर, जेवणच बनवलं नाही, स्वयंपाक गिंपाक बनवलं नाही. मला काय म्हणतो उपाशीच जाय म्हणतो का तो? जेवण नाही केलं, मी काहीच नाही केलं, मग नाश्ताच केला. मी म्हटलं जेवण केलं जाईन म्हटलं. हा या माझ्या ओळखीचाच आहे तो माणूस, तो माणूस पाहिजे बरोबर. जातो ना तरी पण मी गाडीन जातो लगेच, लगेच जाणं होते गाडीनं. मला भूक लागली तर.
काय भूक लागली भूक लागली, खाता नाही येत का? मग ताईचं काय झालं तुले मागाले? मी देत होती ना तुले जेवण. आ जेवण बनवून ठेवलं ती तसा खाले. आ त्यासाठी गवाराच्या शेंगा बनवून ठेवल्या, वरण बनवलं, भाजी बनवली, भात बनवला, पोळ्या बनवल्या. तुला काय आयता आयता देऊ का चांगलं हातात? लग्न होईल तरी तुला आता का माय करत राहायची ना आता स्वतः आता घेऊन जात घ्यायचं थोडस हातानं. माय नसली घरी तर मी थोडीशी त्या तिकडे गेली होती आपल्या चंदाच्या घरी. चंदाच्या घरी काम होतं, कडीपत्ता आणायचा होता मला थोडसा तिच्यावाल्या घरून, म्हणून गेली होती मी वरणात टाकासाठी. आणि तुले काय थोडस घेताही नाही येत?
तू तर म्हणे वरण बनवलं म्हणून, मग वरणात कढीपत्ता टाकायला काय नाही आणून राहिली आता?
अरे वरूनही टाकता येते कढीपत्ता. झालाय वरण, वरणाला फोडणी दिली आहे, पण कढीपत्ता नव्हता. आता आता मी गेली आणि आणलाय बी, टाकला वरून कढीपत्ता आणि त्याला गॅसवर ठेवली थोडीशी गरम आले म्हणून.
बरं बरं, जातो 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 जातो, बोंबलू नको माझ्या मागं, जातो.
काय बोंबलू नको म्हणता रे? आ मला बोंबलू नको म्हणता का? बोंबलून राहिली का मी तुला सांगून राहिली? एक दिन त्याला गालावर साधली.
निस्ती काय माझ्या गालावरच मारत राहतो का? निस्ती मारतच राहतो काय मला? आता लग्न होईल मायावाला तरी. हा लग्नाजोगता झाला तूच म्हणतो मला, आणि नुसतं मारतो चांगलं वाटते का मला? लाज नाही येत का लोकांच्या समोर तू अशी निस्ती म्हणतो मला मारू का तुझे, मारू का तुझे, देऊ का गालावर म्हणून?
मग करतो काय ले? करायचं नाही माणसानं मग तसं कराले. लाज येते एवढी तर मग चांगलं वागायचं ना. तुला किती वेळ म्हणलं मी ना, वावरात जा रे, वावरात जा रे, वावरात जा रे. एखादी दुसरं पोरगं असतं ना चांगलं, तर आतापर्यंत जेवण घेता आपल्या हातानं जेवला असता ना, मग टटकन कुठून पाहिला असता वावरात. तिथं दुसरे माणसं आहे, माणसं राहिले वावरात. वावराला एखादी पाहिजे नाही का? हा त्या वावरावाला वावरवाला एखादी पाहिजे नाही का माणसाच्या मांग? तिथं कोणीच नाहीये, मग ते त्याच्या मतानच काम करत. हा आंबे उतरून राहिले, अर्धे इकडे अर्धे तिकडे, आणि दाबले म्हणजे आंबे मग दाबून घेतले म्हणजे मग कुठे लपव लपव करून ठेवले तर मग.
अहो, नाही लपवत, लपवत नाही. काहून का जो आंबे उतरवणारा माणूस आहे ना तो माझ्या मित्राचा बाबाच होय. आंबे उतरवते मी एक चक्कर मारून आलो तसं. आता अजून डबल गाडीनं जाईन मी, गाडीनं जातो ना, जेवतो दे मला.
अय सूरज, सूरज, सूरज रे.
बापा काय झालं रे तुला? श्याम काहून असा चेहरा पाडून आहे रे तू? काय झालं रे?
काय झालं बे? ऐ, काय झालं? असं करतो ना, इकडं वाकडं केलं तुला, काय झालं?
अबे मला पैसे दे तू पहिले, 1000 रुपये दे मले, 1000 रुपयेचं काम आहे मले, पैसे दे.
हो, देतो मी तुले पैसे देतो, पण तुम्ही असं चेहरा कोण पाडला मला हे पहिले सांग.
काऊन रे श्याम, काय झालं रे?
अबे च्या बहीण, माई आका आहे ना, गोदा अक्का, ते नाही का मांग तिच्या पुरी घेऊन गेल्या होत्या, ते लेका अचानकच वारली ना बे. आणि माझ्याजवळ पैसे नाही ना, आईजवळही नाही आहे पैसे. आता निदान 2 एक हजार रुपये लागल ना, तर 1000 रुपये तू दे आणि 1000 एक रुपये माई आई पाय इकडं तिकडं. तर म्हणून म्हटलं मी का दे बा, जा लागन ना आम्हाले. आता मायबाबा मोठे, मोठा भाऊ आहे, तर लुगडं फुगडं भावाच्या खर्च पाहिजे का नाही, तर म्हणून 2 एक हजार रुपये लागत होते. तर 1000 रुपये तू बे दे बा म्हणलं, 1000 रुपये माई पाहिजे म्हटलं कुणीकडून दे ना बे.
देतो देतो तुले 1000 रुपये काय 2000 रुपये देतो देतो, त्यात काही तेवढं हे नाही. मग तू चालला का? आणि तुझी बाबा तर आता तुझी बाबा तर राहिले नाही, तुझी बाबा तर वारले, मग लुगडे घास लागते का मग आता तुम्हाला?
कसा बोलून राहिला रे सूरज? त्याचे बाबा असो या नसो, त्याची आई मोठी मामी होय तर घ्यास लागते. घे ना साहेब, भाऊ असो या नसो, भाऊ नसला तर मामीला घ्या लागते, भाषाला घ्या लागते. आत्याला पाहिजे. आखरीचं लुगडं भावाकडूनच असते, घ्यास लागते. माहेरचं लुगडं राहते, ते घ्या नाही लागत तर काय? बरोबर आहे रे बा तुझंवालं. पाय ते पोरगं असून समजते त्याला, त्याच्या मायनं सांगितलं असेल म्हणा. अन तू कायले मग माझ्याजवळून घेऊन जा 2000 रुपये, मी देतो तुला 2000 रुपये, घेऊन जा माझ्याजवळून. आणि शकुनी बाईले म्हणा, इकडं तिकडं नको मागू म्हणा, देत आहे म्हणा निर्मला बाई, निर्मला काकू देत आहे म्हणा.
बरं काकू, मी मायले नाही मागायला लावत मग दुसऱ्या इकडं, तुम्हीच द्या मग. मी लगेच कामाचे 1000 रुपये आहे रोज सूरजकड, तर ते काटून घेजा ना, 1000 रुपये माझ्याकडे फिरते, तर मग ते फिरलेले पैसे मग मी याच्याकडून कामाकडे जातोच मी तसंही सूरज, तर मग याच्याकडून घेऊन घेजा तुम्ही. काजी काकू, निर्मला काकू.
ते पैशाचं टेन्शन नको घेऊ, अशा वेळेस काय पैशाचं टेन्शन घेऊन राहिला. आणि ते पाच बसू नंतर, थांब मी पैसे देतो तुले.
मग आता तू ते आता बहिणीच्या घरी आहे का माहीत, मग कुठं आहे?
अबे तिथंच आहे, तिथंच आहे. तिची तिची माहीत तिथंच करणार आहे गोद्या अक्काची. पण आता हे गाव तिचं वालं होय, आता लाईनीची मोठी इथंच झाली आणि लग्न झाल्यावरही तिले तिच्या मामाने इकडंच आणलं नवरा बायकोले, तर मग इथंच लाईनीची मोठी, सासर माहेर सगळं हेच झालं तिचं, तर इथं करायला पाहिजे. पण आता त्यानं तिकडंच करून राहिली तिच्या पोरी, तर आपण काही म्हणू शकत नाही. आपण काय म्हणणार आहे त्याले?
हो, पण इथं करायला पाहिजे नव्हती आता, पण जाऊ दे आता त्याच्या पुरी गोदाक्काच्या तर त्या पुरी पुरी आता करून त्याच्याच मतान करून ना, तू काय चालणार तिथं.
घे रे श्याम, 2000 रुपये आहे बरोबर, घे. आणि ते आईले मागायला नको लावू इकडं तिकडं हा. आणि पटकन मी येतो ते आईले भेटाले तशी, घे तू घे.
बरं काकू, मी देतो मग आईले हे पैसे आणि ते लवकर निघणार बसनं. मी म्हटलं तिले गाडीसोबतच जाऊ, तर ते म्हणते नाही, मायवाला तिकीट फुकट आहे म्हणते, आणि मला म्हणते लुगडं गिगडं घ्या लागन म्हणते तिच्यासाठी म्हणते, गोदाकासाठी, तर मी लवकर जाईन म्हणते, तर म्हणून मग ते लवकर जाणार आहे आणि मी थोडंसं गाडीनं उशिरा जातो.
बरं बरं, ठीक आहे, जा. बाई बाई, मोठं बेकार वाटून राहिलं, चुटचुट वाटून राहिलं बाई, गोदाबाई गेली तर. हां, पण तिची माहिती इकडंच करा लागत होतं, सगळ्याला पाहायला भेटलं. आता पोरीनं तिकडंच गेली म्हणते तिच्या घरी, तर आता आपलं जाणं नाही होत बापा तिकडं. जा रे, जाऊ रे तू, जेवण जाय वावरात.
हो हो हो. बहीण माय बी कटकटच लावते माई माय मागं.
चल बाई, शकुनी बाईले भेटून तरी येतो थोडीशी. माय बाई, शकुनी बाई निघाली का हो? जासाठी निघाली का हो तू शकुनी बाई? माहीत पडलं हो मले, श्याम आला होता घरी, सूरजले पैसे मागाले. तर मी म्हटलं इकडं तिकडं नको मागू, घे बापा, अशा वेळेस काम पैशाचं काम नाही पडावं तर मग कधी पडाव, म्हणून म्हटलं घे म्हटलं, माझ्याजवळ होते तर देऊन दिले. सांगे मले तो, म्हणे आई म्हणे दुसरी इकडून काढणार आहे 1000 रुपये. तर मी म्हटलं राहू दे, इकडून तिकडून अशा वेळेस कुठं फिरवतं म्हटलं ते आईले, म्हणून घेऊन जाई म्हटलं माझ्याजवळूनच.
बरं झालं ना बाई निर्मला बाई, तू न दिले तर मला इकडं तिकडं फिरायलाच वेळ गेला असता मग सारा. आता पाय ना, मी चालली ये बॅग घेऊन आणि जाताना तिच्यासाठी लुगडं गिगडं घ्यावं लागेल ना बाई. बा मोठी भावजाई होई तर मी मले ना लय बेकार वाटून राहिलं बिचारे. चांगली ननद होती हो मायवाली, गावातच राहे, गावातली ननद बिचारे. आता इकडं मयत करायची तर तिकडं करून राहिले पोरीच्या घरी. जाऊ दे बाई आता, तिकडं करू, पण इकडं करायला पाहिजे होती म्हणलं, माय म्हणणं तसं होतं. पण जाऊ द्या म्हणलं, आता काय करता, तिकडंच जातो मी. मला असं कसं तरी लागून राहिलं बिचारे. खरंच गोदा अक्का चांगली होती हो, गोदाबाई चांगली होती गोदाबाई. मला अडीनडीले कामी पडे हो जेव्हा तिच्याकडून होय तेव्हा. आम्हाला माहीत आहे का तुले, घर घ्यायला पैसे दिले होते गोदाबाईनं. आणि अशी चांगली होती हो. माझ्या पोराची, मोठ्या पोराच्या बायकोची डिलिव्हरी केली होती ती तिनं. मी इथं नव्हती तर, मी दवाखान्यात होती ॲडमिट, तर तिनंच केली होती बाई. मला पॅरालिस झाला होता तर माया गोदाबाई नाही का आपली माय नंदन, तिनंच केले होते हो. करायला गिरायला चांगली होती हो तेवाली. पण आता मला जावं लागेल ना बाई. मग मला कसं तरी लागून राहिलं बिचार. सकाळपासून सांगितलं ना तर मला कसं तरी असं वाटते, कधी जातो कधी नाही, कधी पाहिले जातो कधी नाही, असं वाटून राहिलं. आता मी चालली जातो बाई, श्याम येत बसन मागून. आणि माय म्हटलं जातो म्हटलं, मी एसटीनंच जातो.
अमाय, मलाच कसं तरी लागून राहिलं. तू सांग, तू ननद होय बिचारे, माई तेवढी तर नात्यात लागत बी नाही, तरी मला कसं तरी लागून राहिलं. गावातली बाई होय ना होते, आ पाहून आहे तिले, तर गावातली बाई होय तर किती काय म्हटलं तर बेकार लागते बिचारे. बेकार नाही लागत तर काय. मला श्यामनं सांगितल्याबरोबर ना माझ्या मनच नाही मानलं. मी म्हटलं चाल म्हटलं शकुनी बाईला भेटून येतो पहिले आणि मग करीन म्हटलं घरचे कामं. तर तू इथं रस्त्यावर दिसली बिचारे मला जातानी. जाय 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 आणि घे लुगडं गिगडं घेऊन, तुला उशीर होईन तिकडं जायले. कधीपर्यंत करणार आहे हो मयत? किती वाजेपर्यंत करणार?
करन बाई, 3, 3:30, 4 वाजन.
हो का हो? 3:30, 4 वाजन का? एवढा उशीर होईन का? हो म्हणा, मयत होय ते कधी कधी तर 6 आणि 7ही वाजून जाते. मयत होय, कोणी याचं राहते, कोणी हे करायचं राहते. जवळचे नातेवाईक आले असेल ना, पण पोरीगिरी तर तिथंच आहे आता, लहान पोरीच्या घरी आहे वाटते ना ते गोदाबाई. तर मग बाकीचे नातनी गितनी आले असेल ना, नातू नातनी गितनी आले असेल ना?
आले बाकीचे जवळपासचे आले. ते एक मोठी राहिली, मोठ्यावाल्या मधव्या पोरीची पोरगी राहिली याची. ते नर्स नाही आहे का, ते नाही येत म्हणे, म्हणते आज बसतो म्हणे, म्हणते उद्या येतो म्हणे, म्हणते ते मुंबईला राहते का नाही, तर ते आज काही आली नाही, तर ते आज बसतो म्हणे उद्या येते म्हणे. पण मयत आता उद्यापर्यंत थोडं ठेवणार आहे तिच्यासाठी, आजच करन ना मयत.
आजच करन म्हणा मयत, आज नाही करन तर कधी करणार आहे? ठेवत नाही, लवकर लवकर केलेलं बरं राहते. उद्यापर्यंत कशी ठेवणार हो मयत? हो ना बाई, उद्यापर्यंत नाही ठेवून हो. आणि तिच्या नातीले कालपासूनच फोन गेला असेल ना, सिरियस गिरेस असेल तर.
फोन गिन गेला तिले, कालपासूनच फोन गेला बिचारे तिले, पण नाही का आता तिले असं वाटलं नाही जाणार बा, म्हणून ते थांबली. आता ते अचानकच आज सकाळीच फोन आला मग मले बी, तर मी म्हटलं चला बा, मला तर एकदम घाबरल्यासारखंच लागून राहिलं बिचारे. आणि मी म्हटलं चला मी निघून जातो म्हटलं, आणि श्याम येते मागून जाऊ दे.
मी काय म्हणलं शकुनबाई, मी येऊ का हो? नाही तर मला बी बरं नाही लागून राहिलं बिचार. शेवटी गावात राहिली हो एवढी लायनाची मोठी इथंच झाली म्हणते ते. आता आम्ही सुना बनून आलो बाई, तेव्हापासून तर पाहून राहिलो. आता ते आल्या मामसासऱ्यानं इकडंच आणलं तिले अन् तू त्या नंदेले, अन् तर ते दोघे नवरा बायको इकडे आले आणि त्याले लायनाचं मोठं लेकरं होतपर्यंत पाहिले बाई मी त्याचेवाले. इथंच आली तेव्हापासून त्या बाईले इथंच पाहून राहिली मी, सून होऊन आली तेव्हापासूनची गोदाबाईले. मला बरंच लागून नाही राहिलं विचार. मी येऊ का हो त्यासोबत? शकुनीबाई येतो ना संध्याकाळी 4 वाजेपर्यंत, 4-5 वाजे मयत झाले बरोबर लगेच मी घरी येऊन जाईन लगेच. मी येतो बाई, मला बरंच नाही लागून राहिलं. चाल बरं. मी येतो मग, तू चालली ना निर्मलाबाई, मी येतो. मला बी का नाही माहीत पडल्याबरोबर नाही का मला कसं तरी लागून राहिलं. मला असं वाटते आखरीच्या वेळेस तरी पाहिले पाहिजे ना. आता आखरीच्या वेळेस पाहिले भेटन हो चेहरा, मग कुठं पाहिले भेटते. मैतीचं काम लय महत्वाचं आहे. भले लागेच कोणत्या इथं नाही गेलं तर चालते, लागेच सुखात नाही गेलं तर चालते, पण दुःखात जायला पाहिजे. मी येतो बाई, जाऊ दे. मी सांगून येतो राणीले आणि मी बी येतो तुमच्यासोबत. आणि 4 वाजे 4-4:30 वाजेपर्यंत निर्मलबाई आपण घरी येऊन जाऊ. हे राहीन शकुनीबाई, आता तिची ननद होय तर तिला राहणं भागच आहे.
चला ना मग, चला चला मग सोबतच जाऊ आपण. आणि मला लुगडंही घ्यायचं आहे, काय मला तेवढे समजत नाही हो माय. मला दोन लेकराची माय झाली बाई, माय पोराचं एका लग्न झालं आणि एका पोरीचं लग्न झालं, तरी पण नाही का मला एवढं समजत नाही हो. आणि चाल बरं मग थोडंसं चाल मग, मला का नाही सामान घ्यायला तरी मदत होऊन जाईन तुमची आणि जाणंही होऊन जाते. चला मग, मला तरी थोडं बरं वाटन. चला, मला ना ऐकू आल्याबरोबर नाही का मला असं कसं तरी लागू राहिलं विचार, माझ्या डोळ्यातून पाणीच गळून राहिलं. केलं ना मग आमचं, तिच्या भावा बिमार पडला का तिचा भाऊ लगेचच येत जाय, की बिमार पडला का लगेचच. आता श्यामच्या बाबापेक्षा मोठी आहे म्हणा वयानं, पण पाय ना चांगली आहे बाई माय ननद, मस्त होती बाई ननद, शेवटी ननदच होय ते. मला बेकारच लागून राहिलं बिचारे. आणि माहीत पडल्याबरोबर तुला सांगतो ना, माझ्या डोळ्यातून हे टप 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 पाणीच पडायला लागलं बिचारे.
जाऊ दे, चला बरं मग, चालत असाल तर पटकन चला.
मी येतो न, राणीला सांगून येतो. तू का नाही झाडाच्या खाली थांब, मी राणीला सांगून येतो. आणि निर्मलबाई तू घरी जातं काय? आणि पैसे गिसे घेऊन येतो, पैसे लागन ना सोबत, तर पैसे गिसे घेऊन येतो. हो जाय, ये पटकन जाय. मी बी सूरजले सांगून ये. सूरज नसन बाई आता घरी, सूरज गेला वावरात, ते आंबे उतरवाले सांगितला ना माणूस, तर आंबे उतरवाले गेला तो बा माणसाच्या मांग. तर सूरज नसन घरी. तर एक काम कर ना तू, अन त्या जवळ असन ना पैसे, तर थोडेसे जास्त पैसे घेऊन ये माझ्यासाठी, 500 रुपये. मी नंतर घरी आल्यावर देऊन देईन तुला. इथूनच येतो मी बी. अन काय घरी जाऊ मग आता, अन वापसच येणं आहे ना, काय साडी न वाडी घ्यायची आहे, वापसच येऊ आपण. तर मग जाऊ इकडूनच हिच्यासोबतच. तर एक काम कर, तू राणीला सांगून ये पटकन, आणि काय म्हणते त्याले पैसे घेऊन ये जो माझ्यासाठी. असन त्याजवळ, आहे का नाही आहे? हाय ना, हाय ना, हाय 500 रुपये माय, हाय हाय, माझ्याजवळ पैसे आहे. तुझ्यासाठी म्हणजे जास्तीचे घेऊन येऊ का? तर हाय माझ्याजवळ, येतो मी राणीला सांगून येतो. आणि सूरजले सांगायचं आहे का तिच्या फोनवरून सांगायला लावतो मग मी सूरजले. राणीच्या, हो राणीच्या याच्यावरून फोन कर आणि सूरजले सांगायला लाव का बा मी मैतील चालली बा म्हणून. तर नाही तर मग का नाही तो घरी आल्यावर नाही का पाय माय कुठं गेली, माई आई कुठं गेली, माई आई कुठं, साऱ्या गावात हिंडन, त्याला माहीत नाही राहत, तर म्हणून सांगायला लाव जाय. आणि आम्ही का नाही दोघं जण का नाही शकुनीबाईनं मी झाडाखाली उभं राहतो आणि तू पटकन ये सांगून जा. पटकन जाऊ म्हणजे पटकन गेलं म्हणजे तिकडून मयत झाली का लगेचच निघून येऊ आपण. हा, ठीक आहे ना, ठीक आहे.
बरं झालं निर्मलाबाई, तुनं दिले बाई पैसे मले वेळेवर, नाही तर मला फिरत राहायला लागलं असतं बाई इकडं तिकडं. माझ्याजवळ खरंच सांगतो पैसेच नाही हो. आता उन्हाळा लागला ना, तर सारे पैसे हातातून निघून गेले बिचारे. आता थोडंसं टंचाईच आहे हो पैशाची. हां, आणि काय म्हणते, सूरजकडं होते म्हणे याचे 1000 रुपये. 1000 रुपये म्हटलं मी पाहीन, पण बरं झालं तू होती तर तुनं देऊन तरी दिले.
आम्ही कशी गोष्ट करतो तू शकुनी बाई, कशी गोष्ट करतो? मला माहीत पडल्याबरोबर एकदम कसं तरी लागून राहिलं. गावातली बाई होय आणि तुले पैसे अशा वेळेस नाही देईन तर कशा वेळेस देईन हो मी? मग काय फायदा त्या पैशाचा? त्या पैशाला काही चाटाच आहे का? अशा वेळेस कामी नाही येईन तर? हा, देजो आरामशीर, तेवढं काय आहे, एवढं काही हे नाही आहे, देजो. काय त्याच्यात आहे एवढं? अशा वेळेस कामी नाही पडन तर कसं आहे? आज तुझ्याजवळ, उद्या माझ्याजवळ, उद्या माझ्याजवळ, तू परवा तुझ्याजवळ. पैसा होय तो आज राहते उद्या नाही राहत.
काऊन हो तू अशी चेहरा पडून काऊन दिसून राहिली हो? काय झालं हो? काय झालं? अशी काऊन आली हो एवढ्या धाडधपड धाडधपड करत?
अहो, ते गोदाबाई नाही का आपल्या गावातली, आपल्या शकुनीबाईची नणद, ते गेली म्हणते बाप्पा, वारली म्हणते बाप्पा. पोरीच्याच घरी मयत करून राहिले. तर मग मी म्हणलं शकुनीबाई चालली, निर्मलाबाई चालली, तर मला बरं नाही लागून राहिलं, तर मी म्हणलं येतो मी तुमच्यासोबत, तर म्हणून आली. आणि मी म्हटलं पैसे घेतो आणि पाहिजे ना मग सोबत 200-400 रुपये, आणि असं कसं जाव, तर म्हणून म्हटलं मी जातो बा, जाऊ का?
हा, शकुनीबाई, शकुनीबाई वारली का हो? अंते अंते शकुनीबाई वारली का हो? माय, अरे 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 अरे, च्या बहीण चांगली बाई होती हो, एक नंबर बाई होती ते, मस्त बाई होती बिचारी गरीबीन बाई. हा, किती कष्ट केले होते बाई ना, लय कष्ट केले त्या बाई ना, लय चांगली बाई होती ते. अरे देवा, मला बी आले पाहिजे, पण आता बाई जमणार नाही, मला काम आहे हो. एक काम करा अंता, तूच चालली जाय, नाही तर तूच चालली जाय. बहीण माय बी तिची गावातून मयत करायला लागत होती, या गावचीच बाई होती, तिकडे पोरीच्या घरी काम करून राहिली, इकडून करायला पाहिजे नव्हती तिची मयत.
अहो तशीच म्हणे शकुनीबाई, तशीच म्हणे, त्या गावातूनच करायला पाहिजे होते, पण आता तिच्या पोरी चालू नाही देत आणि तिच्या पोरीच्याच घरी होती, तिच्या पोरीनं केलं तर मग आता तिच्या पोरी बरोबर आहे, तिच्या पोरी तिच्या मतानं करण ना मग त्याच्या मतानं. तर मग आता आपल्याला आता पाहायचं आहे तर तिथंच जायचं आहे. आता आखरीचा टाइम आहे, पाहा लागन. तर मग आता कुठं एक वेळ आता ह्योच टाइम आहे तिचं, तिले पाहायला भेटन बिचारीले, मग कुठं पाहायला भेटते, मग नाही पाहायला भेटत तर जातो बा म्हणलं. आता ह्या बाया चालल्या दोन, आपल्या शकुनीबाई तर जाणारच, मग निर्मलाबाई आहे सोबत, तर मग जातो म्हटलं मी. आणि निर्मलाबाई तर डायरेक्ट तिथूनच गेली, घरी नाही गेली, कारण सूरज गिरजनं ते निर्मल भाऊ काही घरी आहे नाही. मला म्हणे 200-400 रुपये जास्त आणतो माझ्यासाठी, तर मी म्हटलं ठीक आहे बाय, आणतो बा.
जाय ना जा, आणि घरी लवकर येशील ना मग, आजच येशील ना घरी?
हो, आजच येतो, तिथं कुठे थांबायला परवडते, शकुनीबाई थांबा आणि आम्ही दोघी येऊ निर्मलाबाई ना मी. मी काय म्हणतो, मी पैसे घेतो आणि मी चालली जातो, आणि त्या थांबू नये अशा ह्याच कपड्यावर जातो, त्या दोघी थांबू नये झाडाजवळ, तर मी चालली जातो. आणि तुम्ही काय करा, राणीले म्हणा आणि सूरजच्या याच्यावर फोन करून सांगायला लावजा का निर्मलाबाई आणि मी शकुनीबाईसोबत गेली बा म्हणून मैतीले, तर तुम्ही सांगायला लावा त्याले, नाही तर मग तुम्हाला आठवण नाही राहील, तर राणीला सांगायला लावा फोन करून, राणीच्या याच्यावरून फोन करा सूरजले आणि सांगा त्याची आई मैतीला चालली बा म्हणून ना, मी इकडल्या इकडून पैसे घेतो आणि चालली जातो काय.
बरं बरं, सांगतो सांगतो, मी राणीला सांगतो फोन करायला सूरजले. आणि काहून सूरज घरी नाही आहे का?
नाही, तो वावरात गेला म्हणते आंबे उतरवाले, आणि ते एक माणूस सांगितलं वाटते, तर आंबे उतरवाले मा वावरात गेला म्हणते, तर घरी नाही आहे म्हणते तो. तर तुम्ही सांगा त्याले फोन करून, राणीच्या याच्यावरून फोन करा, नाही तर राणी करायला लावा. मी जातो पटकन. त्या तिथं झाडाखाली वाट पाहत आहे, मी जातो पटकन जातो ना, आज संध्याकाळपर्यंत वापस येऊन जातो, 4, 4:30 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत माहीत झाल्याबरोबर लगेचच येऊन जातो, आम्ही काही थांबत नाही दोघी जणी.
बरं बरं, ठीक आहे, ये ये जाऊन जा. बाई च्या बाई, माय बी चांगली बाई होती हो, चांगली बाई होती हो. अंता मला या लागत होतं, मला आता चुटचुट वाटून राहिलं. बरं जा, ये जाऊन ये.